नमस्कार, मी ॲडव्होकेट नारायण कोंडीबा सिरसट, बीड, महाराष्ट्र, भारत. मी सर्वांना आज जागतिक ग्राहक व हक्क दिन याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. आज आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि आज भारत देश व संपूर्ण देशामध्ये ग्राहक दिन म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो. यामध्ये ग्राहक हा राजा आहे. ग्राहकाला राजा म्हणलं जातं. ग्राहकाला वेगवेगळ्या बाजारपेठामध्ये प्रलोभन दाखवलं जातं. त्याची वस्तू खपावण्यासाठी आकर्षित केले जाते, त्याला जाळ्यात ओढले जाते. बऱ्याच अशा प्रलोभनांना ग्राहक बळी पडतो. एकावर एक मोफत किंवा खरेदीवर कुपन, सोने सोने खरेदीवर चांदीचे नाणे, फ्लॅट खरेदीवर टू व्हीलर मिळवा अशा जाहिराती केल्या जातात. त्यांना ग्राहक भुलतो अशी फसवणूक होते. त्यामुळे ग्राहकांना नवीन नवीन माहिती होण्यासाठी आजचा ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहकाची फसवणूक होऊ नये म्हणून, ग्राहकांना सेवा मिळवण्यासाठी हलगर्जी होऊ नये म्हणून ग्राहकाला त्याच्या ग्राहक कायद्याची माहिती देणे हा सन एकोणीसशे साठमध्ये अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीत ग्राहक चळवळीचा मुद्दा उपस्थित झाला. अध्यक्ष झाल्यानंतर जॉन ए केनेडी यांनी ग्राहक प्रश्नावर व्यासपीठ तयार केले. जागतिक पातळीवर पाठपुरावा झाला आणि त्याला युनेस्कोकडून मान्यता मिळाली. त्यानंतर दरवर्षी पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन असतो. आपल्या देशात एकोणीसशे शहाऐंशीमध्ये राष्ट्रपतींनी ग्राहक हक्क संरक्षण कायद्याला मंजुरी दिली. तेव्हापासून आपण आपल्या देशामध्ये चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा करतो. ग्राहकाला कोणत्या प्रकारचे हक्क मिळाले आहेत ते थोडे आपण मार्गदर्शनामध्ये सांग सांगतो, ते थोडे बारीकपूर्वक लक्षात ऐकून घ्यावेत. म्हणजे जागतिक ग्राहक दिनामध्ये जनतेला, ग्राहकाला सुरक्षेचे काही हक्क मिळाले आहेत. ते महत्त्वाचे हक्क आहेत सहा प्रकारचे. ते आपण थोडे बारकाईने लक्ष देऊन ऐकावे. पहिला हक्क आहे तो सुरक्षेचा हक्क. एखादी ग्राहक एखादी वस्तू खरेदी करतो तेव्हा त्या वस्तूच्या सुरक्षिततेची हमी उत्पादकांनी घेणे आवश्यक असते. जसे आपण फ्रीज खराब झाला म्हणतो, टी व्ही खराब झाली म्हणतो, वॉशिंग मशीन खराब झाली म्हणतो, मोटरसायकल खराब झाली, तिच्या इंजिनमध्ये बिघाड झाला, कार घेतली, कारच्या इंजिनमध्ये बिघाड झाला, कारच्या इलेक्ट्रॉनिक पार्टमध्ये बिघाड झाला, फ्लॅट घेतला, फ्लॅट घेताना आपल्या बिल्डरकडून आपली फसवणूक झाली. अशा प्रकारची कुठलीही वस्तू जेणेकरून आपण एखादी वस्तू विकत घेतली आणि ती वस्तू विकत घेतल्यानंतर आपण फसलोत असे जर आपणास वाटत असेल तर आपण त्याचे ग्राहक आहोत. आता यामध्ये ग्राहकांना जी वस्तू आपण विकत घेणार आहे त्याबद्दल विचारण्याचा हक्क आहे. आपण दुसरा प्रकार बघून घेऊ, माहितीचा हक्क. एखादा आपला आपण एखादा वस्तू विकत घेताना त्याच्या वस्तूची गुणवत्ता, त्याच्या क्वालिटी कशी आहे, ती किती दिवस टिकू शकते याबद्दल माहिती घेणे आपला अधिकार व आपला हक्क आहे व दुकानदारांना देणेही दुकानदाराला बंधनकारक आहे. तसेच तिसरा जो महत्त्वाचा हक्क आहे तो निवड करण्याचा हक्क. विक्रेता एकाच प्रकारचे उत्पादन व ब्रँडचा आग्रह करू शकत नाही. निवडीचा अधिकार ग्राहकांना आहे. म्हणणे मांडण्याचा चौथा जो अधिकार आहे तो म्हणणे मांडण्याचा हक्क. ग्राहकांची फसवणूक झाल्यास योग्य न्याय न्यायासाठी आपले म्हणणे मांडण्याचा हक्क आहे. पाचवा जो हक्क आहे तक्रार करण्याचा हक्क. फसवणूक झाली तर ग्राहक मंच, राज्य ग्राहक परिषदेत जाण्याचा हक्क असतो. सहावा जो हक्क आहे ग्राहक शिक्षणाचा हक्क. ग्राहकांना हक्क आणि कर्तव्ये समजण्यासाठी स्वयंसेवी संस्था, शासनाकडून जागो ग्राहक जागो सारखे उपक्रम राबवले जातात. यामध्ये आपण महत्त्वाचा जो विषय आहे तक्रार आपण कुठेही करू शकतो. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी जिल्हा ग्राहक तक्रार.